नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रधानमंत्री PM किसान योजना म्हणजे PM किसान योजनेचे आताच 20वा हप्ता वितरित कधी होणार यासाठी शेतकरी विचारत आहेत, परंतु याविषयी आपण शेवटी पाहूया. तर बघा, PM किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपये दिले जातात. त्याच धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजना ही महाराष्ट्र राज्याने सुरू केलेली आहे आणि त्यांचे 6000 रुपये भेटतात. तर बघा, PM किसानसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आता आलेली आहे. तर बघा, ही अपडेट नेमके काय आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. तर बघा, PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित होण्याच्या अगोदरपासूनच शेतकऱ्यांना हे आवाहन केलं जात होतं की ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून तुम्ही तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या, म्हणजे फार्मर ID काढून घ्या. तर हे शासनाने विविध माध्यमातून सर्व स्तरातून शासनाने सांगितलेलं होतं, परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्री केलेले नाही. तर बघा, फार्मर रजिस्ट्रेशन करण्याच्या बाबतीतच हा एक महत्त्वाचा शासनाने निर्णय घेतलेला आहे किंवा ही महत्त्वाची शासनाचे अपडेट आहे किंवा आदेश आहे असं समजा. तर बघा, आता तुम्हाला शेतीच्या कोणत्याही योजनेसाठी फार्मर रजिस्ट्री आवश्यक आहे. तर बघा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं की फार्मर रजिस्ट्री करून घ्या, त्या त्या वेळेस शेतकऱ्यांनी केलेलं होतं, परंतु काही अडचणी असतील, परंतु त्या अडचणीसुद्धा शासनाने सोडवल्या आहेत, तरीसुद्धा अजून बरेच शेतकरी यापासून वंचित आहेत. तर बघा, त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही ज्या वेळेस 19 हप्ता वितरण होण्याच्या अगोदरच फार्मर रजिस्ट्री करून घ्या, नाहीतर तुम्हाला 19वा हप्ता येणार नाही. परंतु शासनाने अजूनही याच्यामध्ये थोडं शेतकऱ्यांना वेळ दिला होता आणि आता हे अपडेट आहे की 20व्या हप्ता वितरित होण्याच्या अगोदर सर्वांनी फार्मर रजिस्ट्री करून घ्यायची आहे आणि ज्यांनी फार्मर रजिस्ट्री केलेलं नाही त्यांना 20वा हप्ता वितरित होणार नाही, हीच शासनाने एक अपडेट दिलेली आहे. आणि आता तसंच त्यांनी काय केलेलं आहे बघा, ज्यांना नवीन PM किसानचा अर्ज भरायचा आहे तर त्या शेतकऱ्यांना आता फार्मर रजिस्ट्रेशन केल्याशिवाय पुढचा नवीन अर्ज भरता येणार नाही, कारण नवीन अर्ज भरायच्या वेळेस त्यांनी फार्मर IDचा एक कॉलम त्या ठिकाणी दिलेला आहे आणि तो कॉलम एंटर केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. त्याच्यामुळे जे PM किसानसाठी नवीन शेतकरी आहेत की ज्यांना PM किसानच्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर त्यांनी सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, कारण फार्मर रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला पुढचा तुमचा अर्ज भरता येणार नाही. आता हे झालं फार्मर रजिस्ट्रेशनच्या बाबतीत. तसेच तुम्हाला बाकीच्या ज्या शेतीच्या विविध योजना आहेत, महाडीबीटीच्या ज्या योजना आहेत तर त्यावर सुद्धा तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन केल्याशिवाय पुढचं कुठलाही लाभ भेटणार नाही. तसेच आता PM किसानचे तर PM किसान योजनेमध्ये सुद्धा त्यांनी आता नवीन कॉलम केलेला आहे, ते वेबसाईट त्यांनी अपडेट केलेली आहे की त्याच्यामध्ये आता फार्मर रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाताच येणार नाही. त्याच्यामुळे ही अतिशय महत्त्वाची अशी शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. त्याच्यामुळे अजूनही जर कोणी शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्यांनी तात्काळ फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आता आपण पहिल्यांदा पाहिल्या वेळेस की 19वा हप्ता वितरित झाला, आता 20वा हप्ता कधी वितरित होणार? तर बघा, 20वा हप्ता वितरित होण्याची शासनाकडून अधिकृत अशी कोणतीही तारीख सध्या तरी आलेली नाही. ज्यावेळेस ती तारीख अपडेट होईल किंवा ज्यावेळेस ती तारीख फिक्स होईल त्यावेळेस शेतकऱ्यांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आता आपल्या अंदाजानुसार सांगायचं झालं तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा हप्ता 20वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. परंतु हप्ता तर वितरित होणारच आहे, परंतु अजूनही ज्या शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. म्हणजे पुढे तुम्हाला हप्ता तुमच्या खात्यावरती येण्याला काही अडचण येणार नाही. तसेच आधार सीडिंग असेल, बँकेचं म्हणजे तुमचं जर बँकेला आधार संलग्न नसेल तर तेही कोणाचं जर काही प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा तुमचा आधार संलग्न करून घ्यायचा आहे की जेणेकरून महा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जे पैसे वितरित होतात त्याचा तुम्हाला शासकीय योजनेचा लाभ भेटेल, अनुदान मिळण्यास मदत होईल. त्याच्यामुळे अजूनही शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्हाला शेतीच्या प्रत्येक योजनेसाठी फार्मर रजिस्ट्रेशन खूप अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट झालेलं आहे आणि ते आता तुम्हाला गरजेचंच आहे. त्याच्यामुळे अजूनही कोणी फार्मर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि शासनाच्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. तुर्तास धन्यवाद.